विजयाकडे नांदेड जिल्ह्यातल्या मतदार मतदार बंधूंनी या निवडणुकीमध्ये आमच्या महाविकास आघाडीवर आणि माझ्यावर विश्वास टाकला म्हणून ही विजयाची जोडजोड आज आम्हाला पाहायला मिळाली श्रेय दिला जनतेला मतदाराला व्यक्तिगत कोणी नाही मी मागेही सांगितलं एक लाखाच्या आसपास लीड मिळेल त्या अंदाजांना चालली आता आमची ह्या निवडणुकीमध्ये मला कसलीच भीती वाटली नाही कारण का लोकांचाच एवढा आभार मिळाला लोकांचाच कोल होता त्यामुळे मी नास्त या निवडणुकीमध्ये प्रचार करीत राहिलो लोकांच्या भेटी गाठी घेत राहिलो आणि हा विश्वास लोकांनी कायम टाकला आणि निवडणुकीच्या काळामध्ये अशोक चव्हाण अशोकराव चव्हाण साहेब बी जे पीमध्ये गेले का गेले याची कारण वेगळी पण या जिल्ह्याने त्यांच्या वडिलापासून कैलास शंकरराव चव्हाणपासून ते अशोकराव चव्हाणपासून साठ सत्तर वर्षे सेवा या गांधीड जिल्ह्यातल्या काँग्रेस पक्ष म्हणून त्यांच्या पाठीशी उभा केली पण अचानक अशोकराव चव्हाण बी जे पीमध्ये गेले त्यांना वाटा असेल की मी इकडं गेलो म्हणजे सगळी जनता माझ्या पाठीशी येईल पण त्यांची ही अपेक्षा फोल ठरली असं मला या ठिकाणी म्हणायचं या ठिकाणी दोन्ही तिन्ही फॅक्टर कामाला आले एकतर जळांगे फाटलाचा फॅक्टर कामाला आला आणि दुसरी ह्या बी जे पी सरकारची नीती ह्या दहा वर्षात दहा वर्षातली करार नव्हे महागाई वगैरे एक फॅक्टर कामाला आला सरकार आलं तर पहिलं काम काय सरकार आलं तर या जिल्ह्यातल्या ज्या काही त्रुटी असतील नांदेड शहराच्या दृष्टीने असते रस्ते वाहतुकीचा प्रश्न आहे नांदेड शहरामध्ये ड्रेनेज नालीचा प्रश्न आहे पाणी तर आपण रस्ते तुम बघतात ग्रामीण भागामध्ये कुठं तळ्याचा प्रश्न आहे आणखी कुठल्या अनेक सुशिक्षित वेकारांचा प्रश्न आहे या ठिकाणी प्रश्न सोडावे लागतात देशभरामध्ये काँग्रेसने आज खरं म्हणजे दहा वर्षानंतर काँग्रेसनी जोरदार या देशामध्ये मुसंडी मारली त्याबद्दल ज्या लोकांनी काँग्रेसला पाठबळ दिलं त्या ठिकाणी मी वतीचा त्यांचे आभार मानतो आणि जी राहुल गांधी आमचे ने नेते यांनी जी मेहनत घेतली त्यांचेसुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो